तू तो मेरी शान को गुरु मैं रह ना सकूंगा तुमसे दूर में। देखो सर्वांनी जरा दोन्ही हात उंचावून, दोन्ही हात उंचावून. ओ भोले भाले सूरत प्यारे लागे मनहारी, मधुर मधुर जो बोले वो भी मंगलकारी. ज्ञानी बना के धर्म सिखा के करके गो उद्धार, ज्ञानी बना के धर्म सिखा के करके गो उद्धार. दुर्मर तारो हमको मारो कर दो बेड़ा पार. आणि ज्यांची ज्यांची शांतीसागर महाराजांच्या वरती अतूट श्रद्धा आहे त्यांनी दोन्ही हात उंचावून, दोन्ही हात शिखरा समान उंचावून. अरे रे मेरी जान को गुरु मैं, तुम तो मेरी शान को गुरु मैं, रह ना सकूंगा
पुढे या, ज्यांच्या हातामध्ये द्रव्य आहे ते पुढे या.
रह ना सकूंगा दूर मैं, रह ना सकूंगा तुमसे दूर मैं.
चला भरा भरा.
एक थोड्याच दिवसांचा सहवास सांगलवाडीला लावला आणि पूर्ण हा.
एक दिवस, फक्त एक दिवस, एक मुक्काम फक्त.
आणि शामरावांना सौधर्मेंद्र या पूजेचे त्यांचे पूर्णच श्रावकगण सांगलवाडी, त्याचबरोबर कवठे पिरान इथं आलेले आहेत. अक्षता घेऊन पुढे या आणि ओवाळा. ओम प्रेम योगेंद्र चुडामणी प्रथम आचार्य पदार्पण शताब्दी महोत्सव सरे प्रथम आचार्य शांतीसागर गुरुचरण कमलेभ्यो. या पुढं सांगलवाडीवाले, या पुढं सांगलवाडी आणि कवठे पिरान पुढे या.
पंडितजी.
हा म्हणा.
आमच्या आत्याचं गाव आहे. होय, आवरा लवकर.
सगळे नातलं घाले.
मम अखंडाक्षय पद प्राप्ताय अक्षतान निर्वपामि ते स्वाहा. आता कसबे डिग्रज आणि तुंग इथून जे पुढच्या गावांचे अनाउन्समेंट होईल त्यांना एक सूचना आहे बा, ज्यांच्या हातामध्ये द्रव्य आहे ते पुढे या आणि भक्ती करणारे मागे राहावा, म्हणजे द्रव्य वाळता येईल आणि भक्ती करून तिथले तिथेच उतरता येईल. हा.
आणि इथून जो रॅम्पच्या दोन्ही बाजूने रस्ता सोडलाय, द्रव्य ओवाळून परत जाणाऱ्याने त्या रस्त्यावर बसू नका. रस्ता जाणाऱ्या येणाऱ्यांच्यासाठी, द्रव्य ओवाळून जाणाऱ्यांच्या येणाऱ्यांच्यासाठी खुला ठेवायचा आहे. सर्वांनी या रस्त्यात जागा धरायची नाही. चला.
सांगलवाडी आणि
हा, सत्कार घ्या.
प्रतीश पाटील नावाचा मुलगा हरवलेला आहे, जर कुणाला मिळाला तर इथं कमिटीला
त्यांचे आई वडील हरवले. तो पोरगा आहे.
पोरगा आहे.
हा.
माने धर्मानुरागी सूरज खोत, शुभांगी खोत, मनीषा हेरले आणि प्रेमजीत हेरले सन्मानासाठी पुढे यायचं आहे.
पोरग्याचं नाव सांगा आणि एकदा मुलाचं नाव सांगा.
प्रतीश पाटील.
कुठलं गाव?
अंकली.
अंकली. जरा बघा, आपले सगळेजण आपापसात बघा, एकमेकांच्या शेजारी कुठं काय.
गोमटेश दादा, द्रव्य ओवाळा आणि कवटे पिरानवाले अक्षता झालेला आहे. दादा पुढे सोडा त्यांना, पुढे सोडा अक्षता आणि रॅम्प रिकामा करा.
हेरले साहेब या.
हा, सूरज खोत, शुभांगी खोत, मनीषा हेरले आणि प्रेमजीत हेरले कमिटीच्या वतीनं आपण सन्मान स्वीकारावा.
हा, हा.
आपल्या मुनिभक्तीबद्दल या ठिकाणी सन्मान होतोय.
हा, यानंतर पुष्प घेऊन कसबे डिग्रज आणि तुंग आणि नैवेद्य घेऊन तयार राहायचं आहे. आष्टा आणि आष्टा गांधीनगर, ज्या आष्टा गांधीनगरमध्ये आणि आष्ट्यामध्ये पूज्य निर्यापक श्रमण धर्मसागर विद्यासागरजी महाराज यांच्या सानिध्यामध्ये त्रिकाल चोवीसी पंचकल्याण व गांधीनगरमध्ये जिन सहस्रनाम आराधना संपन्न झाला. या महोत्सवातील सर्व भक्तगण
पंडितजी, फक्त आष्टा गांधीनगरच नव्हे, आष्ट्यातल्या पाची जिन मंदिराशी निगडीत संपूर्ण सव्वा लाख आष्टा आज समडोळीला व्यापून टाकलेला आहे.
पूर्ण
संपूर्ण आष्टा समाजाचे लोक आलेले आहेत.
साबा पाटील सर, व्यवस्था बनवा थोडं तिथं. हा, आपण
सर शिट्टी वाजू दे, शिट्टी.
हा हा हा. यानंतर
हे ती शिट्टी नव्ह.
सांगलवाडी कवठेपिरान रॅम्प रिकाम करायचं आहे. कसबे डिग्रज तुंग तयार आणि द्रव्य ज्यांच्या हातात आहे ते पुढे या. द्रव्य ज्यांच्या हातात आहे ते पुढे या. कसबे डिग्रज आणि तुंगचे प्रमुख. चला पुष्प. हा चला रॅम्प रिकामा करा. चला हे सगळे आपल्या महिला पण थोडं जागा कमी करा. चला हा प्रारंभ.
आहेत का?
पुष्प.
तयार आहे? तयार आहेत का?
हा तयार.
वो झूठी दुनिया से मन को हटा ले, झूठी दुनिया से मन को हटा ले, ध्यान गुरुवर की शरण में लगा ले, नसीबा तेरा जाग जाएगा, नसीबा तेरा जाग जाएगा, हाँ, नसीबा तेरा जाग जाएगा, नसीबा तेरा जाग जाएगा. सुंदर सुंदर वाटिका से पुष्प चढ़ाए, कोमल हृदय के गुरु के पाद चढ़ाए, जिन धर्म का डंका बजाना चमका के धर्म, भक्ति से भक्त बोलो मंदिर शांति सागरम. झूठी दुनिया से मन को हटा ले, झूठी दुनिया से मन को हटा ले, ध्यान गुरुवर की शरण में लगा ले, नसीबा तेरा जाग जाएगा, नसीबा तेरा जाग जाएगा, हाँ, नसीबा तेरा जाग जाएगा, नसीबा तेरा जाग जाएगा.
जय हो. द्रव्य ज्यांच्या हातामध्ये आहे त्यांनी पुढे या.
कसबे डिग्रजवाने मालगाडी आणल्या, मालगाडी.
कसबे डिग्रज आणि तुंग माळवाडी जे आलेले आहेत पुढे या.
माळवाडी नव, मालगाडी.
झूम झूम छनन नाचे मेरे गुरु जी की वाणी, झूम झूम छनन नाचे मेरे गुरु जी की वाणी, गुरु जी के बारे मेरे गुरु जी के बारे, गुरु जी के बारे मेरे गुरु जी के बारे। झूम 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 छनन नाचे मेरे गुरु जी की वाणी, झूम झूम छनन नाचे मेरे गुरु जी की वाणी.
ज्यांच्या हातामध्ये बघा, सगळ्यांना करबद्ध हात जोडून निवेदन आहे. भारत मातांना ऐकल्या त्या बायकाच कसल्या, जर ऐकल्या तर त्या महिलाच कसल्या, मग त्या कुठल्याही असो. कारण का व्यवस्था द्या, कार्यकर्त्यांना तुम्ही त्रास देत आहात. ज्यांची भक्ती झालेली आहे त्यांनी रॅम्पवरनं उतरा, ज्यांच्या हातामध्ये द्रव्य आहे त्यांनी पुढे या, म्हणजे गोंधळ होणार नाही आणि सगळ्यांना आनंद घेता येईल.
हो,
पुढे या, ज्यांच्या हातामध्ये द्रव्य आहे.
आता कोण आहे ते? कसबे डिग्रजचे आहेत ना आणि तुंग.
ओ हा, हे आता आहे कसबे डिग्रज आणि तुंग.
बर, तर संपूर्ण शक्तिनिशी हा कसबे डिग्रज जैन समाज आचार्य सन्मती सागर महाराजांच्या प्रत्येक धार्मिक कार्यामध्ये, सांघिक कार्यामध्ये सदैव समर्पित असणारा आणि तुंग हा उत्तुंग भक्ती ठेवणारा समाज यांच्यासाठी जोरदार टाळ्यांच्या माध्यमातून अभिनंदन.
हा
चला
हा
धर्मानुरागी फंचू चौगले, सविता चौगले, सचिन नांद्रे आणि भाग्यश्री कवटेकर यांनी समोर यायचं आहे.
हा बाकीच्याने द्रव्य ज्यांच्या हातात आहे त्यांनी पुढे या.
तुंग
ओम रे करुणानिधी आचार्य पदारोहण शताब्दी महोत्सव सरे प्रथमाचार्य शांतिसागर महामुनींद्र चरण कमलेभ्यो कामबाण विध्वंसनाय पुष्पम निर्वपामि ते.
कुठं
हा चला, रॅम्प रिकामा करायचा आहे.
स्वाहा.
हा जी नावं घेतली त्यामध्ये आदरणीय फंचू चौगले, सविता चौगले, सचिन नांद्रे आणि भाग्यश्री कवटेकर चातुर्मास कमिटीच्या वतीनं सन्मान स्वीकारायचा आहे.
चला राहुल दादा, किरण दादा, थोडं सहकार्य द्या. तुंग अध्यक्ष, हा
चला, झालं की लगेच खाली उतरा, रॅम्पवरून खाली उतरा लगेच.
एक चढवा, एक थाली चढवा इथं आणि बाकीचे त्यांच्या जवळच असो, एकच थाली घ्या प्रमुखांची. यानंतर नैवेद्य. उषाताई तयार काय टीम? हा झेंडा तुमच्या हातात असू दे.
सचिन दादा, तुमचा माईक सांभाळा, बंद करा तो माईक.
हा वंदनाताई आलेत काय? वंदनाताई, उषाताई, हा स्टार्ट. इथं नैवेद्य घेऊन संपूर्ण पाची अष्टा जैन मंदिराचे भक्तगण शांतीसागर गुरूंच्या चरणी. दादा इथं पुढं नका हे करू, तुंगवाले श्रावक, तुंगचे श्रावक थोडं सहकार्य द्यावं.
हो पंचवांना सुरेश झुटे या की झट दिशे खाली, रॅम्प मोकळा करा की राव, आवरा लवकर झट दिशे.
हा या तिथूनच करा.
तिथं तिथंच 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 तिथनंच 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 आवरा खाली.
हा चला, आष्टा आणि पूर्ण आष्टा जैन मंदिर नैवेद्य घेऊन स्टार्ट. नैवेद्य.
चला, आष्टाहून सगळे दिवाने लोक गुरुदेवांच्या चरणी आलेले आहे.
सत्कार.
दीवाना तेरा आया गुरुवर तेरी नगरी, दीवाना तेरा आया गुरुवर तेरी नगरी, में, दीवाना तेरा आया गुरुवर तेरी नगरी में, दीवाना तेरा आया गुरुवर तेरी नगरी में. नजराना भी का लाया हो बाबा, नजराना भी का लाया गुरुवर तेरी नगरी में, दीवाना तेरा आया गुरुवर तेरी नगरी में. आष्टावाल्यांनी दोन्ही हात उंचावून, दोन्ही हात शिखरा समान उंचावून. सुन बिनती मेरे बाबा, भरणी तुझे पड़ेगी. सुन बिनती मेरे बाबा, भरणी तुझे पड़ेगी. झोली में खाली लाया हो बाबा, झोली में खाली लाया बाबा तेरी नगरी में, दीवाना तेरा आया गुरुवर तेरी नगरी में.
ज्यांच्या हातामध्ये नैवेद्याची थाली आहे पुढे या. हा.
छान वाटते मला, छान वाटते, छान वाटते मला, छान वाटते. शांती सागरांची भक्ती मला छान वाटते, शांती सागरांची भक्ती मला छान वाटते. पंडितजी एकच मिनिट द्या. इथं आल्यानंतर सगळ्यांना असं वाटायला लागलंय का कशाला आलो असं वाटायला लागले? वाटायला लागलंय का नाही ना? आनंद वाटायला लागलाय की नाही? मग जरा दोन्ही हात उंचावा बघू. हात आणलेत का सोबत? सर्वांचे दोन्ही हात शिखरा समान उंचावले पाहिजे. आणि छान वाटते म्हटल्यानंतर एखादी वस्तू छान वाटल्यावर कसं करता? ए, लई छान आहे म्हणताय की नाही? अशी मुद्रा करून सर्वांनी दोन्ही हात उंचावून छान वाटते मला, छान वाटते, छान वाटते मला, छान वाटते शांती सागरांची.
आणि अत्यंत भक्त समाज की जो सदैव संघाच्या प्रत्येक कार्यामध्ये संपूर्ण समर्पणाने समाहित असतो, यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्यांच्या माध्यमातून अभिनंदन.
हा, स्टेजवरती जे आपले कार्यकर्ते आहेत ना, माझं सगळ्यांना हात जोडून निवेदन, सगळ्यांनी बसून घ्या तिथं खाली. जे सगळे दादा मागं
जरा संख्या संख्या कमी झाली तर बरं होईल, इथं गरमी फार होईल.
हा, इथं स्टेजवरती जे जे आहेत, ज्यांचं काम झालेलं आहे, सगळ्यांनी स्थानापन्न व्हावं, हात जोडून माझं सगळ्यांना निवेदन. आणि इथं पण इथं जे जे मुलं बसलेले आहेत त्यांना पण हात जोडून निवेदन, कार्यक्रम तुमचाच आहे, गाव तुमचंच आहे, त्यामुळे फक्त मान हलवण्यापेक्षा तिथून उठला तर चांगलं होईल. मान हलवण्यापेक्षा तिथनं उठला तर चांगलं होईल. थोडं सहकार्य द्या, इथलं पुढाचा गोंधळ पण कमी करा, म्हणजे नियोजन व्यवस्थित होईल.
अष्टनगरीचे माननीय पद्मजा वाग्यानी, बबनदादा थोटे, पूजा वाडकर, राकेश.
दादा ते दीपकची थाली आहे की नाही, जरा डोक्यावरती घ्या बघू.
दादा डोक्यावरती घ्या, डोक्यावरती.
हा, आणि एकदा सर्वांनीच मंदिर सजा के रखना, दीपक जला के रखना, मंदिर सजा के रखना, दीपक जला के रखना, ज्योत से ज्योत जलाते चलो, ज्योत से ज्योत जलाते चलो, मंदिर में
ज्योत से ज्योत,
ज्ञान की गंगा बहाते चलो,
गुरु चरणों में आया करो,
गुरु चरणों में नमाते चलो. ओम ह्रीं धर्म साम्राज्य नायक प्रथमाचार्य आचार्य पदार्पण शताब्दी महोत्सव अवसरे शांती सागर गुरु चरण कमलेभ्यो हे सावळवाडी आणि माळवाडी पूज्य गुरुवरांचं लवकर आगमन त्या नगरीमध्ये व्हावं आणि शिखरातील मूर्तीचं वेदीचं काम व्हावं आणि पूज्य गुरूंच्या सानिध्यामध्ये तिथं
इतर सर्वांनी पाणी चढवलं, हे केलं, ह्यांनी दिवा लावल्या दिवा.
हा एक
सावळवाडी माळवाडीने दिवा लावला दिवा. एकदा जोरदार टाळ्या यांच्यासाठी.
आशेची ज्योत घेऊन हे भक्तगण आलेले आहेत की ज्याप्रमाणे राम आएंगे तो खुशियां मनाएंगे, तसं सावळवाडी माळवाडीवाले म्हणत आहेत गुरु आएंगे तो खुशियां मनाएंगे, यही आशा की ज्योत लेकर गुरु के चरणों में आए हैं. ओम ह्रीं योगेंद्र चूडामणी धर्म साम्राज्य नायक प्रथमाचार्य आचार्य पदार्पण शताब्दी महोत्सव अवसरे प्रथमाचार्य शांती सागर मुनी चरण कमलेभ्यो मोहांधकार निवारणाय दीपम निर्वपामिति
स्वाहा.
एक दीपक इथं चढवून हा सन्मान
या ठिकाणी धर्मानुरागी सुकुमार मसुडगे, अशोक मसुडगे, अस्मिता चौगुले, अरुण पाटील आणि ज्योती पाटील यांनी कमिटीच्या वतीनं सन्मान स्वीकारायचा आहे. सावळवाडी माळवाडी नगरीचे हे निवासी.
हा सावळवाडी माळवाडी नगरीचे जे निवासी आहेत त्यांचे जे अतिथीगणांचा आता नामांकन घोषणा केलेली आहे. बाकीच्यांनी रॅम्पवरून उतराताई. धूप घेऊन इस्लामपूर खोची कारंदवाडी, इस्लामपूर खोची कारंदवाडी.
चला, रॅम्प मोकळा करा. ए प्रतीक, आवरा की लवकर खाली.
हा हा चला, धूप घेऊन इस्लामपूर खोची कारंदवाडी तयार. हा, सचिन दादा स्टार्ट.
झिनो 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 उड़े रे गुलाल, चालो रे नगरिया में. झिनो झिनो उड़े रे गुलाल, ए चालो रे नगरिया में, चालो रे नगरिया में, चालो रे नगरिया में, चालो रे नगरिया में, चालो रे नगरिया में. हाँ, भक्ति की लाई है.